राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष व धनगर नेते mahadev jankar यांनी अलीकडेच महायुतीमध्ये प्रवेश केला आहे. महायुतीने mahadev jankar यांना परभणी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी सुद्धा जाहीर केली आहे. काल mahadev jankar यांनी परभणी लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक अर्ज दाखल केलाय. mahadev jankar यांचा अर्ज दाखल करण्यासाठी उपमुख्यमंत्री devendra fadnvis व उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः जातीने हजर राहिले. यावेळी devendra fadnvis यांनी mahadev jankar यांना पंतप्रधान narendra modi यांचा एक खास मेसेज दिला. devendra fadnvis यांनी प्रचार सभेत पंतप्रधान narendra modi काय म्हणाले हे mahadev jankar व उपस्थितांना सांगितले. पंतप्रधान narendra modi mahadev जानकरांसाठी नेमकं काय म्हणाले हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पंतप्रधान narendra modi काल मुंबईत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या एका कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते. हा कार्यक्रम संपल्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnvis जेव्हा पंतप्रधान narendra modi यांना विमानतळावर सोडण्यासाठी गेले तेव्हा narendra modi यांनी mahadev जानकरांसाठी एक खास संदेश पाठविला. पंतप्रधान narendra modi म्हणाले की मला mahadev jankar यांना यंदा लोकसभेत बघायचं आहे. परभणीच्या जनतेला माझ्या वतीनं सांगा की mahadev jankar यांना प्रचंड बहुमताने निवडून दिल्लीत पाठवा. पंतप्रधान narendra modi यांचा हा संदेश उपमुख्यमंत्री devendra fadnvis यांनी परभणीच्या सभेत सांगितला. त्यानंतर उपस्थितांनी टाळ्यांचा एकच कडकडाट केला. अलीकडेच महाविकास आघाडीची साथ सोडून mahadev jankar यांनी महायुतीत प्रवेश केलाय. राज्यातील धनगर समाजाचे नेतृत्व mahadev jankar करतात. बारामती, माढा, सातारा व परभणी या लोकसभा मतदारसंघांमध्ये धनगर समाजाची मतं अत्यंत निर्णायक ठरतात. त्यामुळे mahadev jankar हे महाविकास आघाडी व महायुतीला हवेसे होते. अखेर जानकर यांनी महायुतीत प्रवेश केल्यानं महाविकास आघाडीला या तिन्ही मतदारसंघात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाच्या बंडू जाधव विरुद्ध राष्ट्रीय समाज पक्षाचे mahadev jankar असा सामना यंदा रंगणार आहे. या लढाईत mahadev jankar यांचा विजय निश्चित मानला जातोय. धनगर समाजाचा एक भक्कम नेतृत्व या माध्यमातून लोकसभेत जाणार अशी भावना समाज बांधवांनी व्यक्त केली आहे. पंतप्रधान narendra modi यांनी आठवण ठेवून mahadev जानकरांबद्दल जी आत्मीयता दाखवली आहे त्यामुळे धनगर समाज महायुतीकडे आकर्षित होत आहे असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.